नमस्कार, मी अमित बनसोडे, हरित वसुंधरा फाउंडेशनचा अध्यक्ष. आणि आता जो इथं सेटअप तुम्ही बघताय, तर अ, सोलापूर महानगरपालिकेने पहिले वसुंधरा संमेलन आयोजित केले होते आणि त्यामध्ये आमच्या संस्थेच्या मार्फत आम्ही सहभागी झालो होतो. आणि इथे मोठ्या प्रमाणात शाळेचे विद्यार्थी येणार हे आम्हाला माहिती होतं आणि त्यांच्यापर्यंत ग्लोबल वॉर्मिंगचे जे इफेक्ट्स आहेत, म्हणजे त्याचे परिणाम आणि त्यावरती जे उपाय आहेत, म्हणजे पर्यावरणाच्या स संवर्धनाबाबतीत जे काही उपाय आहेत ते आम्ही या गेमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा जो आहे तो प्रयत्न केला. तर तुम्ही बघत असाल, अ, सध्या एक जण जो आहे तो डायस घेऊन उभारलेला आहे आणि जेव्हा तो डायस टाकतोय, डायस टाकल्यानंतर जे काही पॉईंट्स असतील, आता six points, one two three four five six, सिक्सवरती जर आपण बघितलं तर तिथं जे जो आहे तो पॉईंट मेन्शन केलेला आहे, you planted some trees, take the shortcut. म्हणजे ही ॲक्टिव्हिटी जी आहे ती पर्यावरणाला सपोर्ट करणारी आहे, त्यामुळे त्याला शॉर्टकट मिळाला नाही, तो डायरेक्टली जो आहे तो पुढे शिफ्ट झाला. आणि जर तुम्ही बघितलं तर ह्याचा स्टार्ट पॉईंट जो आहे तो जो सिमेंटचं जंगल, म्हणजे शहरातनं जो आहे तो हा प्रवास आपला सुरू होणार आणि संपणार जो आहे तो झाडांच्या ओरिजिनल जंगलांमध्ये हा प्रवास आपला या गेमचा जो आहे तो संपणार आहे. अशा पद्धतीने आपण डिझाईन केलेला आहे. आणि जसं जसं आपण हा डायस टाकत जाऊ आणि गेममध्ये पुढं होत पुढं जे आहे ते जाणार आपण, तर तशा तशा जे आहे ते आपण पर्यावरणाला सपोर्ट करणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत आणि पर्यावरणाच्या विरोधात जाणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत, हा मेसेज जो आहे तो अ, मनोरंजनातनं मुलांपर्यंत पोहोचावा यासाठी आम्ही हा केला होता. तर अ, माझं शाळांना जे आहे ते आवाहन आहे, जर शाळांमध्ये पण असा उपक्रम किंवा अशाच गोष्टी जर करायच्या असतील तर तुम्ही जे आहे ते आमच्या संस्थेला संपर्क साधू शकता. हा पूर्ण सेटअप आमच्याकडे रेडी आहे, तुमच्या शाळेमध्ये हे जे आहे ते आम्ही करू शकतो. धन्यवाद.